आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
इंडियन राष्ट्रीय शिखर पुरस्कार 2024 सामाजिक व शैक्षणिक कार्यात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल आयुष्यमान वैशाली सागर उबाळे यांना सन्मानित करण्यात आले. ज्ञानरचना सोशल फाउंडेशन, कल्याण, ठाणे आयोजित इंडियन पिनॅकल नॅशनल अवॉर्ड 2024 गोवा पणजी या ठिकाणी गोवा राज्य विधानसभा अध्यक्ष माननीय श्री रमेश तवडकर, भारत सरकार पद्मश्री पुरस्कार प्राप्त माननीय श्री उमाशंकर पांडे, गोमंतक सकाळचे सिनियर एडिटर माननीय श्री सचिन कोरडे, अभिनेत्री आशू सुरपूर, ज्ञानरचना सोशल फाउंडेशनचे डायरेक्टर श्री प्रवीण साळवे यांच्या हस्ते आयुष्यमान वैशाली सागर उबाळे, ऑल इंडिया समता सैनिक दल, नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून कार्य करत आहेत. त्या भारतीय बौद्ध महासभेमध्ये सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. बुद्धिस्ट इंटरनॅशनल या संस्थेमध्ये सोलापूर शहराध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे कार्य सतत 20 वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते आहेत. धम्मभूमी देहू रोड या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांना आत्तापर्यंत श्रामणेर शिबिर प्रत्येक विहारामध्ये जाऊन धम्मज्ञान स्पर्धा घेतलेली आहेत. त्याचा लेखाजोखा अशा पद्धतीचा आहे. गेली 20 वर्षापासून समाजकार्यामध्ये सक्रिय आहेत. श्रामणेर शिबिरामध्ये वह्या, पुस्तके वाटप करणे, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त गोरगरिबां महिलांना, पीडितांना साड्या वाटप केलेल्या आहेत. त्यानंतर वृद्धाश्रमामध्ये वृद्ध महिलांना, लोकांना जेवणाची सुविधा केलेली आहे. अशा पद्धतीने सामाजिक कार्यात सक्रिय असून त्यांना माता रमाई पुरस्कार व कर्तृत्ववान महिला पुरस्कार, नायगाव येथे सावित्रीची लेक हा पुरस्कार मिळाला आहे. तसेच 500 मुस्लिम समाजांना सोलापूर येथे पार्क चौकामध्ये धम्मदीक्षा देण्यात आली. असे हे मोलाचे कार्य असून व रक्तदानसुद्धा 130 वेळा दिलेले आहे. सध्या महाराष्ट्र निवडणुकाकरता काम करत असताना ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या वतीने पूर्ण जिल्ह्यावर ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी जाऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम केलेले आहे. 1 एप्रिलपासून 31 मार्चपर्यंत सर्व थोर महापुरुषांच्या जयंत्या केल्या जातात आणि बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करून ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या शाखा ओपन केल्या आहेत. त्यांच्या या अशा सामाजिक शैक्षणिक कार्यात उल्लेखनीय कामासाठी त्यांना गोवा पणजी येथे इंडियन राष्ट्रीय शिखर पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे.
सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202.